मी आज की नाही agri Koli मसाला बनवते आणि मसाला बनवण्यासाठी मी चार प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. तर काही मिरच्या एकत्र झाल्यात कारण वाळवायला जेव्हा टाकल्या तर त्या मिक्स झाल्यात हवेमुळे. लवंगी अर्धा किलो घेतली, बेडगी अर्धा किलो, तसंच काश्मीरी एक किलो. कारण काश्मीरी एक किलो का घेतली तर रश्श्याला कलर आणि तरी छान येते. तसंच शंकेश्वरी घेतली, शंकेश्वरीची देठं काढून नव्हती दिली त्यांनी, म्हणून ते मिस्टर देठं काढतायत. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. शक्यतो मिरच्या की नाही देठं काढलेल्याच घेऊन यायच्या. मी देठं काढलेल्या मिरच्या घेऊन आलेले आणि एक दिवसाचं कडकडीत ऊन द्यायचं, म्हणजे काय होतं मसाला आपला चांगला राहतो. वर्ष ते दीड वर्ष दोन वर्ष म्हटलं तरी तो व्यवस्थित टिकला जातो. गरम मसाल्यामध्ये हे सर्व मसाले घेतलेले आहेत, ते भाजताना मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगते. अगोदर धने भाजून घेऊया. तर धने एक किलो आहेत हे. मंद गॅसवरती मस्त धने कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. धन्याला ऊन दिल्यामुळे बघा एकदम कुरकुरीत धने झालेत मस्त. लवंग पन्नास ग्रॅम आहे आणि याच्यामध्येच काळी मिरी टाकूया. तर काळी मिरी देखील पन्नास ग्रॅम आहे. मसाला आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही, फक्त गरम करायचे मसाल्याला. जास्त भाजला तर मसाल्याचा स्वाद निघतो, म्हणजे निघून जातो. तर जास्त मसाले करपवायचे नाहीत, त्याला फक्त गरम करून घ्यायचे. तर एखाद दो एखाद मिनिट भरपूर होतो या मसाल्याला गरम व्हायला. असे हाताला गरम लागायला लागले तर लगेच मसाले काढून घ्यायचे. तर आता हे पण काढून घेते. चक्री फूल पन्नास ग्रॅम आहे. तीस ग्राम त्रिफळा, वीस ग्राम नाकेश्वर आणि याला कबाब चिनी बोलतात तीही वीस ग्राम आहे. यालाही मस्त एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं, म्हणजे गरम करून घ्यायचं. तर पुन्हा एकदा सांगते, जास्तीचे मसाले भाजायचे नाहीत, कारण जास्तीचे मसाले जर आपण भाजले ना तर मसाल्याला चव म्हणजे जास्त दिवस टिकत नाही. म्हणून एकदम फ्रेश मसाले आपल्याला पाहिजे असतील तर कमी प्रमाणात मसाला भाजून घ्यायचा.
शहाजिरं पन्नास ग्रॅम, सॉरी जिरं पन्नास ग्रॅम आणि हे शहाजिरं पन्नास ग्रॅम. लाल फूल वीस ग्राम आणि जावित्री वीस ग्रॅम. याला पण मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. दगडफूल वीस ग्राम. तर या मसाल्यामध्ये की नाही तीन किलोच्या मिरचीसाठी की नाही काही मसाले वीस ग्राम दिलेत तर काही मसाले तीस ग्राम दिलेले आहेत. बडीशोप जी आहे ती शंभर ग्रॅम आहे. पन्नास ग्रॅम आणि खसखस पन्नास ग्रॅम. दालचिनी शंभर ग्रॅम. हिरवी वेलची,
केला कट.
घेतलेली आहे. तेल टाकून घ्यायचे, कारण याच्यामध्ये हळकुंड सुंठ वगैरे भाजून घ्यायची. तर ती हळकुंड आणि सुंठ की नाही तेलातच भाजून घ्यायची असते. इथं पन्नास ग्रॅम हळकुंड आहे, त्याला छान असं तेलात तळून घ्यायचं. तळून झाल्यानंतर हळकुंड काढून घ्यायचं. तर ही वेलची देखील पन्नास ग्रॅम आहे. तेलात टाकल्यावरती मस्त फुगली जाते आणि आतून पण छान अशी भाजली जाते ती वेलची. किती मस्त भाजली गेली. हिला पण आहे आणि ते देखील आपल्याला तळून घ्यायचे. आणि दोन जायफळ अख्खे त्याचे तुकडे केलेत मी, त्याला पण थोडंसं तेलावरती तळून घ्यायचं. तर अगोदर जायफळ काढून घ्यायचं, कारण जायफळ लगेच भाजलं जातं ना, तर जायफळ अगोदर काढून घ्यायचं आणि मग हिंग काढून घ्यायचं. इथं आपले सर्व मसाले भाजून झालेत, तेजपत्ता मसाले भाजून झालेत. आणि आता मी भाजते मिरची. जर तुम्हाला मिरची भाजावायची नसेल म्हणजे भाजायची नसेल तर तुम्ही नाही भाजली तरी पण चालेल, पण मी थोडीशी गरम करून घेणार आहे मिरची. मिरचीला थोडंसं भाजून घेतलं ना तर मसाल्याला छान चव येते, म्हणून मी मिरची थोडीशी गरम करून घेते. काही जण मिरची भाजत नाहीत, पण मला असाच मसाला आवडतो भाजलेल्या मिरचीचा.
मसाले आणि मिरची भाजून झालेली आहे. आता याला डंक्यामध्ये घेऊन जाते, कुटून आणते आणि कुटून आणल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते की मसाला कसा तयार झाला आहे. तर चला मसाला मी अगोदर कुटून घेऊन येते. याला व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर पिशवीमध्ये डब्यामध्ये भरायचं आणि मग कुंट्यावरती घेऊन जायचं.
दिसतंय.
मसाला बघा मी आता कुटून आणलाय आणि तो तुम्हाला काढून दाखवते प्लेटमध्ये. तर हा आहे मसाला आणि ही मिरची पावडर तयार करून घेतली. तर मसाला आपण खोलून बघूया. मसाला काढताना ना एकदम चम्मच जो आहे ना तो आपला कोरडा घ्यायचा, ओलसर चमचा अजिबात वापरायचा नाही. तर हा बघा मसाला खूप छान सुवास सुटलाय आणि याची भाजी पण बनवली बरं का मगाशी मी, चिकनची भाजी, तर तेही तुम्हाला दाखवते कशी झाली ती. तर बघा किती मस्त मसाला झालाय हा. तर agri Koli मसाला आहे आणि चवीला देखील खूप मस्त झालाय. तर याच मसाल्यामध्ये की नाही चिकनचं कालवण बनवलंय बघा, किती मस्त तरी आली. तर कसा वाटला तुम्हाला agri Koli मसाला हे नक्की कमेंट करून सांगा. खरंच खूप मस्त तरी दिसते, छान असं चिकन मस्त चमचमीत तयार झाले. चला.